सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने काळी फिती लावून एक दिवसीय मूक मोर्चा धरणे आंदोलन. बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. नाशिकच्या मनमाड शहरातील ख्रिस्ती समाज बांधवांनी संत बार्नबा चर्च देवालय येथून काळी फिती लावून मूक मोर्चा काढला. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमदार गोपीचंद पडळकर यांच्या बेताल वक्तव्य निषेधार्थ एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाशी कुठल्याही संबंध नसलेल्या स्वर्गीय ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येचा संबंध ख्रिस्ती समाजाशी लावत ख्रिस्ती समाजातील फादर पाळक धर्मगुरू यांचा सैराट करा, जो करेल त्यास अकरा लाख रुपये बक्षीस देण्याची वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय ऋतुजाताई राजगे यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्यांना शासन झालेच पाहिजे, ही ख्रिस्ती समाजाची ठाम भूमिका असून याकरिता त्वरित सीबीआय सीआयडीची नेमणूक करण्यात यावी व स्वर्गीय ऋतुजाताई राजगे यांना न्याय देण्यात यावा. स्वर्गीय ऋतुजाताई राजगे यांच्या सासरच्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला नाही, फक्त त्यांची सासू सासरे चांगले आरोग्य मिळावे यासाठी कधीतरी प्रार्थना करून घेण्यासाठी जात होती. या आत्महत्येस कारणीभूत मध्ये जर फादर पाळक धर्मगुरू जबाबदार असल्यास त्यांच्यावर कारवाई करावी. एखाद्या व्यक्तीच्या चुकीसाठी संपूर्ण समाज भेटीस धरणे योग्य नाही. शांतिप्रिय ख्रिस्ती समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. अशा गोष्टीला वेळेवरच लगाम लावल्यास महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांचा त्वरित राजीनामा घेऊन हकालपट्टी करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी सकल ख्रिस्ती बांधवांच्या वतीने प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ख्रिस्ती समाजाचे फादर पाळक धर्मगुरू, ख्रिस्ती बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
संविधानाप्रमाणे या देशामध्ये मुक्त जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येक धर्माला आपल्या धर्माचा प्रचार करण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या अधिकारासाठी आणि न्याय हक्कासाठी हा मूकमोर्चा आणि धरणे आंदोलन केलेलं आहे. त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे. मागच्या दोन दिवसापूर्वी त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुमच्या प्रभू येशू ख्रिस्त जर खरोखर जिवंत देव आहे, तो जर आरोग्य देणार आहे, तर किडनी खराब झाली तर त्याला किडनी.